राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा राज्यस्तरीय युवा मेळावा आज पुणे येथील पिंपरी चिंचवड बालेवाडी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे आणि आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण रायगडमधील रोहा, तळा, श्रीवर्धन, म्हसळा, महाड, पोलादपूर, माणगाव या तालुक्यातून हजारोंच्या संख्येनं युवा राष्ट्रवादी कार्यकर्ते शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह सहभागी होण्यासाठी रवाना झाले. या प्रवासादरम्यान कार्यकर्त्यांना माणगाव निजामपूर ताम्हिणी घाट मार्गावर महाड पोलादपूर माणगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष बाबू खानविलकर यांच्या मार्गदर्शनाखाली चहा, पाणी, नाश्ता यांची सोय निजामपूर विभाग राष्ट्रवादी अध्यक्ष संदीप जाधव यांच्या प्रयत्नानं करण्यात आली आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली युवकांचा मेळावा पुणे येथे आयोजित करण्यात आला आणि त्यानिमित्ताने रायगड जिल्ह्यातनं असंख्य युवक कार्यकर्ते अजितदादांना पाठिंबा दर्शवण्याकरता आज मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. या मेळाव्याच्या निमित्ताने दादा तर मार्गदर्शन करणारच आहेत, पण दादांनी जो निर्णय जो महायुती सरकारमध्ये जाण्याचा घेतला त्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आज सर्व युवक पुण्याला निघालेले आहेत.